नमस्कार सर्वांना, महत्त्वाची बातमी, एक चांगली बातमी सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलो आहे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. बऱ्याच बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे बाजारभाव साडेचार हजारच्या पुढे गेलेले आहे. धुळेमध्ये आणि मेहकरमध्ये बघा, मेहकरमध्ये चार हजार पाचशेच्या पुढे बाजारभाव गेलेले आहे. धुळ्यामध्ये चार हजार तीनशे रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे. एकंदरीत बघितलं तर ज्या बाजारभावामध्ये नक्कीच या ठिकाणी सुधारणा झालेली आहे. यानंतर जर बघितलं तर सिल्लोडमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास म्हणजे साडेचार हजारच्या पुढे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बारा क्विंटलची आवक आलेली आहे. म्हणजे बाजारभावात जर बघितलं तर जे आहे कालच्या आणि परवाच्या तुलनेत जे आहे आज आणि काल बाजारभाव जे चांगले सुधारलेले आहे. मागच्या आठवड्यात बाजारभाव चार हजार शंभर, तीन हजार नऊशे, चार हजार दोनशे होते. तर आज लासलगावमध्ये बघा जास्तीत जास्त चार हजार पाचशे सहासष्ट रुपयाच्या दरम्यान काल आणि आजच्या दरम्यान बाजारभाव पाहायला मिळत आहे. एकंदरीत बाजारभाव वाढत आहे, ही चांगली बाब आहे आणि बाजारभाव कमीत कमी जे आहे सहा हजार रुपये झालेच पाहिजे. सोयाबीन अनुदान मिळण्यासुद्धा दहा सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे.